तर भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांच्या नावे फसवणूक झालेली आहे. त्यांच्या नावाचा गैरवापर करून ही फसवणूक करण्यात आली आहे. त्यांचा लेटर हेड वापरून फसवणूक करण्यात आलेली आहे. लाड यांच्या नावे ही फसवणूक केली गेली आहे. त्यांचा लेटर हेड वापरला आणि हा लेटर हेड वापरून जवळपास 3 कोटी 30 लाखांचा निधी या संदर्भात ही फसवणूक समोर येते आहे.
बीड जिल्ह्यातून कोणीतरी पत्रव्यवहार करून माझी खोटी सही करून 3 कोटी 20 लाख रुपये हे रत्नागिरीतून बीडला वर्ग करण्यात आले आणि त्यामध्ये 36 कामांची यादी दिली आणि वर्ग झाले, पैसे वर्ग झाले. त्यानंतर मला त्यांना काहीतरी डाऊट आला DPOला नवीन आलेल्या, त्यांनी तात्काळ मला फोन केला आणि विचारलं की बाबा हे एवढा निधी तुम्ही बीड जिल्ह्याला दिला आहेत का? तर मी म्हटलं असा मी दिलेला नाही. तर कॉपी मागवली असता लक्षात आलं की माझं लेटरहेड खोटं वापरलं आहे, माझी सही खोटी मारली होती आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी वेगळ्या पद्धतीचं आता काहीतरी नवीन सिस्टीम आली आहे AIच्या माध्यमातून माझा आवाज काढून फोनवरती पण बोलले आणि सांगितलं की मी प्रसाद लाड बोलतोय, आत्ताच्या आत्ता तुम्ही निधी वर्ग करा. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे की ते कोणी असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, त्यांना अटक झाली पाहिजे.